चिंचघर येथील श्री भैरवनाथ मंदिर प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा अनेक दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाला शिवसेना नेते तथा माजी पर्यावरण मंत्री माननीय श्री रामदासभाई कदम, उद्योगमंत्री उदयजी सामंत, पर्यटन व खनिकर्म मंत्री शंभूराजे देसाई, गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम, RDC बँकेचे उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव, जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
माझ्या एका फोनवरती निमंत्रण स्वीकारून, होय भाई, 23 तारखेला संजय कदमाच्या कार्यक्रमाला मी येतो असं त्यांनी ठामपणे सांगितलं. ते आमचे शंभूराज देसाई साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, विशेषतः एक आहे योगेशदादा किती पैसे आणतात तुमच्याकडे मला माहिती नाही. म्हणजे निधी विकास कामासाठी पैसे काय ते देतील, पण निधी योगेशदादा किती आणतो मला माहिती नाही. पण रामदास कदम जेवढी यादी देतो ती सगळी यादी मंजूर करणार आणि फोनवरती निमंत्रण स्वीकार येणार माझे पालकमंत्री उदय सामंत. होय होय, एक म्हण आहे, माशाच्या पिल्लाला पोहायला शिकायला लागत नाही. आणि आज आपण पाहत आहे दुसऱ्या टर्ममध्ये ज्यांनी रामदास कदमच्या पाठीभोवती विश्वास ठेवून बाप से भी बेटा सवाल होता हो सकता है, बडा हो सकता है, हे दाखवून दिलं ते आपले योगेशदादा कदम. आणि माझ्या जीवाभावाचं त्यांच्यावरती खूप प्रेम केलं मी. ती माणसं होती, एक संजय कदम, एक शंकर कांगणं आणि शशिकांत चव्हाण. उदयजी, मी या तीन लोकांवरती अंधविश्वास झाला म्हणतो. मी ज्यावेळेला विरोधी पक्षात होतो तर रामदास म्हणजे विकास कामं मागितली तर नाही म्हणायची पण हिंमत नव्हती. आणि यादी द्यायची आणि मी मंजूर करून द्यायची. गुण पण तेच, पण तेच, मंत्री पण तेच, विरोधी पक्षनेते पण खूप भावासारखं एकमेकांना केलं, केलं. 2009 मध्ये ज्यावेळेला वाघमध्ये जे घडलं ते या सगळ्यांनी निर्णय घेतला. मी याला काही दोष दिला. आमचा सिकंदर देसाई पण असेल, सगळी मंडळी मी कुणाला दोष देत नाही, कारण ती वातावरण कसं होतं त्यावेळेला, ज्यावेळेला एखाद्या पक्षात आपल्याला त्याला पाडतो, मला पाडलं गेलं आणि म्हणून या सगळ्या मंडळी तो निर्णय घेतला होता. काही का असेना, पण त्या निर्णयामुळं संजय कदम यांना महाराष्ट्राची विधानसभा बघायला मिळाली. हे देखील आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. आणि आता दापोली मतदारसंघ सोडून कुठं प्रयत्न इकडे तिकडे झाला तर कदाचित ते पण होऊ शकतं कदाचित. ते आपण होतो.
मी वैभव जो साकडं घातला, दोन दोन माझी मुलं जर आमदार झाली मला अधिक आनंद होईल ना, मला काही अडचण नाही, मला काय अडचण नाही आला. पण दाखवून बरोबर खूप आनंद झाला मला. विशेषतः मंदिर बघून मला अतिशय आनंद झाला, खूप आनंद झाला. तुमची दिवस समिती संजयजी तुमची खूप शाबासकी, खूप खूप अभिनंदन, खूप खूप महत्वाचं. अतिशय छान सुंदर देखणं असं मंदिर तालुक्यातलं पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळालं. तुमची प्रचंड मेहनत आहे मागच्या सगळ्यांची. मला खूप मी धन्यवाद देतो तुमचे, मनापासून सगळ्यांचे आभार मानतो मी. विशेषतः ज्यांनी हे काम केलं त्यांचा सत्कार करतो. मुलगा चिपळूणचा होता अनिकेत, त्याला देखील मी धन्यवाद देतो. आणि ह्या आमच्या कोकणामध्ये आमच्याकडे पैसा कुठे आहे? ताकद म्हणून जीवावरती आम्ही अशी मंदिर सगळी करून देतो. आता रामदास सरांनी तरी तुमच्या हातात तरी यांच्या खिशात जातो, तुम्हाला काय? मी खूप मदत केली आमच्या देवळाला पुढे सुद्धा खूप मदत केली. पण एक सांगतो मी तुम्हाला, आता मी काळामध्ये सांगितलं संभाजीराव साहेब 1 कोटी रुपये मी घेऊन टाका. एका क्षणात त्यांनी सांगितलं 1 कोटी रुपये तुमच्यासाठी दिले. संजयजी, सत्तेचा फायदा हा असतो. मला सांगा, कुठल्याही मंत्रिमंडळातला एक कॅबिनेट मंत्री फोनवर कधी येत नाही, फोनवर कोण येत नाही. पण माझा फोनवरती दोन्ही माझ्या कॅबिनेट मंत्र्यांनी आपण माझ्या फोनला सन्मान दिला, आपण आलात, आपल्याला खूप धन्यवाद. अधिक बोलायला तुम्हाला जायचं आहे, पण एक मी आज केदारनाथ गव्हर्नमेंटला सगळं घातलंय की मोदीजी आणि अमित शहाजी यांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहा आणि पाकिस्तानला नेस्त नाबूद करून टाका. हा नमस्कार करतो. आमच्या जिल्ह्याचा विकास होईल, आमच्या राज्याचा विकास होईलच, मला कुठे म्हणत नाही. पण आमच्या सीमेवरती आमच्या जवान ज्या कधी कधी बातम्या येतात, त्याच्यासाठी मी भगवंताला सगळं घातलं की आपण आमच्या जवानांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. एकही जवान शहीद होता कामा नये असं साकडं मी घातलंय. आणि मगाशी तुम्ही काहीतरी बोलून गेलात मध्ये, त्या एवढे बोलले ते व्यवस्थित असं झालं पाहिजे. तुमच्या तोंडात तीच आपण चांगले बोललात, समजने वाले को भी इशारा काफी होता है. काय लोकांना कळलं असेल काय बोलताय ते, पण फसू नका लोक, फसू नका. वैभव खेडेकर देखील माझेच कार्यकर्ते आहेत, मी त्यांचा राजकीय गुरु आहे, त्यांचा देखील त्याला राज ठाकरे घेऊन आला देखील मीच आहे, त्याला विचारा. मी सगळे घेऊन येतो राज ठाकरे. म्हणून सगळी आपली सगळी आपण सगळे एका कुटुंबातली माणसं आहोत, एका कुटुंबातली आपण सगळी माणसं आहोत. मला हा कार्यक्रम बघून मागचे आनंद झाला. विशेषतः उद्याची तुम्ही सर्व जे नसते आलात तर माझ्या संजयला असं वाटलं असतं एवढा मी मोठा कार्यक्रम केला. मी एकनाथ शिंदेवर बोललो तर शक्य असेल तर बघा या, माझा संजय खूप आहे असं बोललो. एकनाथजी म्हटले, भाई पाऊस आहे, नाही हेलिकॉप्टर घेऊन गेला, पाऊस आहे, ढगाळ वातावरण आहे, आता परवानगी मिळणार नाही, तर मी 10 मिनिटं का होईना मी हेलिकॉप्टर घेऊन गेलो असतो. सांगितलं. शिंदे साहेबांनी देखील मला शुभेच्छा दिल्या आणि मला सांगितलं, भाई आपण पालकमंत्र्यांना सांगा, आपण शब्द राखा, मी सांगेन जेवढा संजय कदम विकास मागेल तो विकास संजय कदमला आपण देणार. अशा पद्धतीचा एकनाथ शिंदे साहेबांना देखील आदेश आहे. पुन्हा एकदा आपल्या मनापासून आभार मानतो, आपला धन्यवाद देतो. मला खूप बोलायचं होतं, राजेला जायचं आहे, त्यांचा घरचा कार्यक्रम आहे, त्यांचा विभाग कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला बघायला लागतं, आपल्या सगळ्यांची कल्पना आहे.
आज भैरवनाथाची प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येथे उपस्थित शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, तुम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय रामदासभाई कदम, महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री सन्माननीय शंभूराजे देसाई, महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत, ह्या दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय संजयजी कदम, जिल्हा प्रमुख, विधानसभा क्षेत्र प्रमुख, तालुका प्रमुख, उपस्थित चिचघर गावातील मंडळाचे, मुंबई मंडळाचे अध्यक्ष, ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष, शिवसेनेचे आमचे शाखा प्रमुख, उपस्थित सर्व बंधू भगिनी मातांनो, माननीय शंभूराजे देसाई साहेबांना 6 वाजता साताऱ्याला कार्यक्रम आहे म्हणून मी जास्त वेळ घेत नाही, परंतु सर्वप्रथम राजे आपण सन्माननीय रामदासभाईंच्या निमंत्रणाला आणि संजयजींच्या निमंत्रणाला मानून आपण इथे आलात, मी आपल्याला मनापासून स्वागत करतो, आपले आभार देखील मानतो. अधिक वेळ न घेता एवढंच बोलतो, ह्या चिचघर गावाच्या भैरवनाथाच्या चरणी यायची माझी ही पहिलीच वेळ आहे. संजयजीने आम्ही गेले 8 वर्ष राजकीय आमचा संघर्ष होता. सन्माननीय रामदासभाईंच्या पुढाकाराने, संजयजींच्या पुढाकाराने हा संघर्ष आम्ही आता कायमस्वरूपी संपवलेला आहे. आणि आता आजपासून जसं माझ्यासाठी जामगे गाव तसं माझ्यासाठी आता गाव, जसं जामगे गावचा रामदास भाईंनी आजपर्यंत केला, जसं खेड तालुक्याचा विकास, तालुक्याचा आणि मतदारसंघाचा विकास करत असताना मी आणि संजयजी मिळून चिचघर गावाचा देखील जामगे गावाच्या पेक्षा जास्त विकास करून दाखवणार शब्द संजयजी मला आज मी इथे देतो.
शेवटी आपण दोघेही एकत्र आल्याच्यामुळे आपल्या मतदारसंघामधला प्रत्येक वाडी वस्त्यांमधला संघर्ष संपला. आज पक्ष तर वाढणारच आहे, परंतु कोकणामध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे, विकासाच्या दृष्टीने आपण कोकण महाराष्ट्राच्या उर्वरित भागापेक्षा नेहमीच मागे राहिलो. सन्माननीय रामदास भाईंनी अनेक वर्ष विधिमंडळामध्ये कोकणाच्या विकासाकरता संघर्ष केला आणि आज आपलं कोकण हे विकासाच्या दृष्टीने पुढचं पाऊल टाकत असताना मतदारसंघामधला ज्यावेळेला संघर्ष संपतो त्यावेळेला नक्कीच विकास करायला अधिक गती मिळते. आणि म्हणून आज आपल्या सर्वांच्या चिंचघर ग्रामस्थांच्या साक्षीने पुन्हा एकदा हेच सांगतोय की आम्ही दोघेही एकत्र होऊन या मतदारसंघाचा विकास आम्ही नक्कीच चांगल्या गतीने करू, चांगल्या पद्धतीने करू. आणि त्याच्यामध्ये आमचे पर्यटन मंत्री साहेब नक्कीच त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा उचलतील हा आमचा विश्वास आहे. आम्हाला आज मतदारसंघाचा आमदार म्हणून आमच्या मतदारसंघामध्ये कोकणामध्ये असलेले कोकण किनारपट्टी, हे कोकण किनारपट्टीला पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय महत्व आहे. आणि मग आम्हाला आपल्याकडे एकच अपेक्षा आहे की आमची जेवढी समुद्र किनारे आहेत ते आपण विकसित करून द्यावे, तर आवश्यक निधी आपण उपलब्ध करून द्यावा, एवढीच मागणी या व्यासपीठाच्या निमित्ताने मी आपल्याला करतोय. आणि आपण आमच्या ह्या कार्यक्रमाला आला त्याबद्दल आपलं मनापासून आभार मानून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे नेते, शिवसेना नेते आदरणीय रामदासभाई कदम, मंडळामधले ज्येष्ठ जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे मंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, मंत्रिमंडळातले आमचे दुसरे सहकारी सन्माननीय गृहराज्यमंत्री योगेशदादा, आमचे जुने मित्र या विभागाचे माजी आमदार संजयराव कदम, श्री शशिकांत चव्हाण जिल्हा प्रमुख, श्री श्री देसाई, श्री सचिव, तसेच व्यासपीठावर उपस्थित असणारे या गावचे सर्व ग्रामस्थ, मान्यवर, सर्व पदाधिकारी, सर्व देवाचे मानकरी आणि हे मंदिर आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी सहकार्य अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे करणारे पंचक्रोशीमधले सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनी, योगेशदादांनी सांगितलं तसं मला 6 वाजता आमच्या एका विभाग प्रमुखांनी नवीन कॉम्प्लेक्स साताऱ्यामध्ये बांधलेला आहे आणि त्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. विभाग प्रमुख आपला कष्टातनं वर येणारा छोटा कार्यकर्ता आहे. त्याचा आग्रह होता की साहेब तुमच्याच हातनं त्याचं उद्घाटन करायचं आहे, म्हणून आज सगळेच आम्ही पदाधिकारी जिल्ह्यातले संध्याकाळी 6च्या कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी जाणार आहे. पण बाईंचा शब्द मला ते भाईंनी सांगितलं 23 तारीख त्या दिवशीच लक्षात आलं होतं की आपण कार्यक्रम घेतलाय साताऱ्यामध्ये, आपल्या विभाग प्रमुखाच्या इमारतीचं उद्घाटन आहे. पण हे बोलायचं झालं झालं नाही माझं भाईंना की बाबा मी आता कसं काय करू. पण मी सांगितलं, म्हणलं आपण काही झालं तरी जायचं, कार्यक्रमाला हजेरी लावायची आणि मग तिथून पुढच्या कार्यक्रमासाठी जायचं. कारण मी उदयराव एक जुना किस्सा भाईंना मगाशी कॉलेजमध्ये सांगितला. भाई विरोधी पक्ष नेते होते 2004 ते 9च्या टर्म मध्ये. आमची पहिली टर्म होती ती आमदारकीची. आणि नारायण राणे साहेब शिवसेनेतनं काँग्रेसमध्ये गेल्यानंतर भाईंच्याकडे विरोधी पक्ष नेतेपणाची जबाबदारी आली विधानसभेतल्या. आणि मग विरोधी पक्ष नेतेपणाचा पाना काय असतो ते पुराव्यानिशी, एखादा आरोप करायचा नुसतं बोलून सोडायचं नाही, तर ते जे कागदपत्र जे ड्रॉवरमध्ये खाली बेंच आपल्यापैकी जे असतो का विधानसभेचा, जो मुद्दा बोलला त्यातला कागद काढून तो सभागृहामध्ये दाखवायचा, त्या शिपाई मार्फत वर अध्यक्षांकडे पाठवायचे. वेगळा दरारा विरोधी पक्ष नेता म्हणून आदरणीय रामदास कदम साहेबांनी त्या काळामध्ये त्यांनी निर्माण केला होता. आम्ही आमची पहिली टर्म मध्ये आम्हाला खूप शिकायला मिळालं. आज योगायोगानं भाई गृह खात्याचे राज्यमंत्री होते, मी गृह खात्याचा राज्यमंत्री होतो आणि आता योगेश दादा पण गृह खात्याचे राज्यमंत्री आहेत. मी भाईला गाडी देताना सांगत होतो की सेन्सिटिव्ह विभाग आहे होम डिपार्टमेंट, पण योगेश कदमाने योगेश दादाने एवढ्या व्यवस्थितपणे आता हाताळलाय. मीडिया पुढे बोलताना असू द्या, एखादं प्रकरण घडलं राज्यामध्ये तर त्याचं पूर्ण ब्रिफिंग घेतलेलं असतंय ते मीडियाला सांगताना, काय घडलं कसं घडलं. आणि म्हणजे कुठलीही ब्रिफिंग असल्याशिवाय ना ते कधी सभागृहात बोलतात ना कधी मीडिया पुढे बोलतात. म्हणजे असं वाटत नाही ते पहिल्या टर्मचे मंत्री आहेत, मागच्या टर्मला सुद्धा मंत्री होता असा अनुभव असल्याचं नाही, जे तुमच्या तोंडावर बोलते असं नाही की खरंच एक अभ्यासू मंत्री कसा असावा हे आमच्या सहकारी, कारण ते खातं मी पण 2.5 वर्ष सांभाळलंय. तर एक चांगला योग, संजय राऊत तर आमचे जुने मित्र आहेत, अगदी तुमचं भाईंचं आता पॅचअप झालं, पण त्याच्या आधी सुद्धा तुम्ही माझ्याकडे येत होता, भेटत होता. आपली मैत्री काय आपण सोडली नव्हती, मैत्री कायम ठेवली होती आधी. उदय सामंत साहेब तर काही नेतेच आहेत सगळ्यांचे, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आणि मी त्यांना आल्या आल्या हळूच वशिला लावला, म्हटलं मला 6ला पोचायचं पालकमंत्री साहेब, जरा अगोदर परवानगी द्या. ते म्हणजे माझी नाही चालणार, इथं परवानगी भाईंची घ्यावं लागेल तुम्हाला. ते देऊन उपयोग नाही, तुम्हाला मिळाली की मला पण जायचंय म्हटलं तुमच्या बरोबर. त्यामुळं आम्ही जे आलोय ते आदरणीय भाईंनी केवळ एक फोन केला आणि सांगितलं की असा असा कार्यक्रम आहे. मी एवढंच सांगेन, संजयराव मगाशी भाषणात म्हटले की यादी एक तयार केली ग्रामस्थांनी, आपण पर्यटन मधलं पहिल्या टप्प्यात काही निधी मागितला. भाई सुद्धा आता मला म्हणाले की या परिसराला निसर्ग सौंदर्य आहे, आणि पर्यटनाच्या विकासातनं निश्चितपणे या परिसराला तुम्ही निधी द्या. तर आज देवाचा पुण्य कार्यक्रम आहे, प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे. पालकमंत्र्यांनी सुद्धा मला सांगितलं या ठिकाणी आपल्याला डीपीसीतनं पण काही निधी द्यायचा आहे. माझ्या पर्यटन विभागामार्फत 1 कोटी रुपयाचा निधी या परिसराच्या विकासाकरता याच वर्षात या ठिकाणी तात्काळ दिला जाईल. माझ्या पालकमंत्र्यांना मी फक्त विनंती करेन की
मार्गदर्शक शिवसेनेचे नेते आदरणीय रामदासभाई कदम, विधिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी, मंत्रिमंडळातील माझे सहकारी आदरणीय शंभूराज देसाई, आपल्या सर्वांचे तरुण आमदार आणि राज्याचे गृहमंत्री आदरणीय योगेशदादा कदम, संजय कदम, शशिकांतजी चव्हाण, वैभवजी खेडकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले या संस्थांचे सर्व पदाधिकारी आणि असून देखील मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी देखील जास्त वेळ घेणार नाही. मी देखील या प्राण प्रतिष्ठापना कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना करतो की उभ्या आयुष्यामध्ये तुमच्या कोणावरच कसलेही संकट येऊ नये ही देखील त्याच्या चरणी मी प्रार्थना करतो. शंभूराज देसाई साहेबांचं देखील या जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि त्यांना देखील धन्यवाद देतो. योगेश दादानी आणि रामदासभाईंनी जी विकासाची मागणी आपल्याकडे केली, त्या मागणीचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांमार्फत जो तुमच्याकडे पाठवायचा आहे तो पुढच्या 2 दिवसामध्ये पाठवला जाईल, हा देखील पालकमंत्र्यांना आपण मी आश्वासन देतो. आणि मगाशी ते पालकमंत्री म्हणून आपल्याला माहिती आहे, वशिला हा शब्द तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मंदिरापासून या बोर्डापर्यंत येत असताना माझ्या कानामध्ये मला वशिला लावत होते की आता मी पहिलं भाषण करणार आहे आणि मी साताऱ्याला निघून जाणार आहे. म्हटलं वशिला माझ्याकडे लावून काही उपयोग नाही, कारण हा कार्यक्रम रामदास भाईने घेतलेला आहे. जसं तुम्हाला दम दिलेला होता तसा मला देखील दम दिलेला होता, त्याच्यामुळे मी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आता आपण त्यांच्या ताब्यात आलेलो आहे, जायचं कधी आता ते ठरवणार आहेत, त्याच्यामुळं जास्त आगाऊपणा करून दोघांनी उपयोगाचं नाही असं मी शंभूराज देसाईंना सांगितलं. पण राजे, तुम्हाला देखील मनापासून धन्यवाद देतो की कोकणच्या या निसर्गरम्य परिसरामध्ये तुम्ही आलाय. कोकणची किनारपट्टी असेल, कोकणचा हा निसर्गरम्य परिसर असेल, हा पर्यटनाच्या दृष्टीनं जागतिक पातळीवर जावा ही आपली देखील मनापासूनची भावना आहे. कोयनाच्या बॅकवॉटरवर जशा पद्धतीनं आपण वॉटर स्पोर्ट्सचा कार्यक्रम घेतलेला आहे तसा वॉटर स्पोर्ट्सचा कार्यक्रम आमच्याकडे देखील घ्यावा ही देखील आपल्याला विनंती आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा जास्त वेळ नाही घेता संजयजी, तुमचं देखील मनापासून कौतुक करतो, तुमचं देखील अभिनंदन करतो. आमची देखील अडचण आता दूर झालेली आहे, कारण संजय कदम एवढे हुशार आहेत, त्यावेळी संघर्ष होता तेव्हा हळूच कुठेतरी माझं नाव घ्यायचे आणि भाईंचा गैरसमज व्हायचा. पण भाई, आता तुम्ही सगळे एका रांगेत आलाय, त्याबद्दल भैरवनाथाला मी धन्यवाद देतो की भैरवनाथानं तुमच्या नेतृत्वाखाली आमच्या संजय रावांना सुबुद्धी दिली आणि तुम्ही सगळ्यांनीच आमच्यासारखं भाईंचं नेतृत्व स्वीकारलं. आता भैरवनाथाची कदाचित ही देखील इच्छा असू शकते की जे व्यासपीठ इथं तयार झालेलं आहे हे व्यासपीठ तसंच्या तसं भाईंच्या नेतृत्वाखाली राहावं. वैभवजी, अरे मी असं म्हणतोय, आध्यात्मिक कार्यक्रम आहे, राजकीय चर्चा या ठिकाणी होऊ नये. संजयजी, तुमचं मना कौतुक करतो आणि भविष्यामध्ये या नात्यानं भाईंच्या नेतृत्वाखाली तुम्हाला जी काही ताकद या परिसरामध्ये द्यायची आहे ती देण्याची ग्वाही देखील देतो. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.